बदलापूर येथील चिमुरडीवर झालेल्या बलात्कारासंदर्भात संबंधित नराधमाला फाशी द्या, परंतु एका घटनेबाबत SIT नेमण्यापेक्षा आतापर्यंत महिलांवरील झालेल्या अत्याचाराच्या घटनांबाबत राज्य शासनाने चौकशी समिती नेमण्याची मागणी महाडच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल माणिकराव जगताप यांनी केली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्था ढासळली आहे. एकीकडे लेक लाडकी बहीण लाडकी या योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्यासाठी योजना राबवत असताना दुसरीकडे राज्यातील महिला, मुली आणि लहान बालिका सुरक्षित नाहीत. नवी मुंबईत एका महिलेवर अत्याचार करून तिचा खून करण्याचा प्रकार असो की बदलापूर येथील शाळेतील दोन उमलत्या कळ्यांवर शाळेतच अत्याचार करण्याचा प्रकार असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श जोपासणाऱ्या आणि देशातील प्रगतशील म्हणून ओळख असलेल्या महाराष्ट्रासाठी या घटना अत्यंत घृणास्पद आणि महाराष्ट्राचे सरकार चालवणाऱ्या प्रशासनासाठी अत्यंत लाजिरवाण्या आहेत. कायदा आणि व्यवस्था राखण्यात, महिला भगिनी आणि मुलींचे रक्षण करण्यात राज्यातील महायुती सरकार कुचकामी ठरले आहे. अशा प्रकारचे अत्याचार करणाऱ्यांना कायद्याचे भय आणि कायद्याचा धाक राहिलेले नाही. हे राज्यातील महायुती सरकारचे अपयश आहे. अशा प्रकारचे अत्याचार सुरू राहिल्यास राज्यातील जनता आपल्याला माफ करणार नाही. वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून अपराध्यांना शिक्षा करेल असे वातावरण तयार झाले आहे. बदलापूरमधील लहान मुलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदे याच्या विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपींना कठोरात कठोर अशी फाशीची शिक्षा होईल अशी बाजू न्यायालयासमोर सरकारने मांडावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल माणिकराव जगताप यांनी आज सरकारच्या कृतीचा जाहीर निषेध करून महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सरकारचा जाहीर निषेध केला.
महाराष्ट्र आपण जर का पाहिलं तर एक सुसंस्कृत महाराष्ट्राची ओळख आपली कायम राहिलेली आहे, पण ती आज कुठेतरी पुसताना आपल्याला दिसते आहे. काल बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. ज्या वेळेला आपण पालक म्हणून आपल्या मुलाबाळांना शाळेमध्ये चांगलं वातावरण देण्यासाठी म्हणून बाहेर पाठवतो, जर का त्या शाळेमध्येच त्या ठिकाणी सुरक्षित नसतील तर मला असं वाटतं सरकार तर ह्या माध्यमातून निष्क्रिय ठरलेलंच आहे. आज आपण बघितलं तर संपूर्ण देशभरामध्ये अत्यंत अत्याचार हे महिलांवरती दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. रोज आज एक घटना घडली, उद्या सुद्धा एक घटना घडते आहे. आज असंख्य महिला माझ्या त्या ठिकाणी मदतीचा हात मागत आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये आज इतके व्यस्त झालेले आहेत, पण माझी बहीण सुरक्षेच्या बाबतीमध्ये त्यांना कुठेही या ठिकाणी सुरक्षित करण्याचा कुठली तरी योजना त्यांना राबवावीशी वाटली नाही. 1500 रुपये खात्यामध्ये देण्यासाठी त्यांना योग्य वाटले, पण कुठेतरी माझ्या महिलेला सुरक्षित कशा पद्धतीने आपल्याला करता येईल ह्याच्याकडे जर का मला असं वाटतं सरकारने लक्ष दिलं असतं तर कदाचित बदल आपल्याला दिसला असता. आज उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, गृहमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काल सांगितलं की SITच्या माध्यमातून त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, पण अशा घटना वारंवार घडत असताना फक्त एका घटनेच्या वरून तुम्ही जर का SIT नेमत असाल तर असे घडणाऱ्या अनेक घटनांवरती सुद्धा आपण एक प्रमुख समिती नेमून त्याच्यावरती लवकरात लवकर कठोरातली कठोरात शिक्षा आपण सुनावली पाहिजे. आणि शिक्षा आमच्या सगळ्यांकडनं हीच असणार आहे की आपण त्यांना फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे. छत्रपती शिवरायांचं जे शासन त्या काळी चालत होतं ते शासन पुन्हा एकदा या ठिकाणी लागू झालं पाहिजे, हे स्पष्टपणाचं आमच्या महिलांचं मत आहे.
या कार्यक्रमात महाडचे माजी नगराध्यक्ष संदीप जाधव, सुदेश कळमकर, बंटी पोटफोडे, विजय जाधव, राजेंद्र कोरपे, रघुवीर देशमुख, उमेश जगताप, चैतन्य महामुनकर, मंगेश देवरुखकर, प्रफुल्ल धोंडगे, सुभाष मोरे, सुनील जाधव, पांडुरंगशेठ निवाते, कुणाल सरकले यांच्यासह महाडमधील महिला आघाडीच्या असंख्य महिलांनी यावेळी सरकारचा निषेध करत छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते महाडच्या बाजारपेठेतून प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढून सरकारच्या कृतीचा निषेध करत प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. Janoday करिता मिलिंद माने, महाड.